नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही निघालोय, आलोय म्हणजे नदीच्या दिशेने. घरातून निघालो. आज कोण नाही, पोरं जास्त, ही दोघं जण आहेत, आपला बारक्या आणि तो साहिल गाणेकर. आणि आता आलोय नदी साईडला, कारण तुम्ही कालचा ब्लॉग जो पडलेला असेल तो बघितलाच असाल, तो होता वॉटरफॉलच्या निमित्ताने. म्हणजे मी काल नवलाईला गेलो होतो, नवलाई वॉटरफॉल म्हणून आहे तिथे. आणि आज पण जातोय वॉटरफॉलच बघायला, कारण तो लांब नाही जास्त, आमच्या इथेच आहे. म्हणजे आमचं जे गाव आहे साखरीआगर, आणि तिथे वरती सोडलात की आम्ही, मी तुम्हाला नदीतला जो व्हिडिओ दाखवला असेल परवा पाणी आला तो, आणि तो जो पाणी आला नदीतला व्हिडिओ आहे तो त्याच्या आधी मी जाणार तो. म्हणजे आमच्या इकडे त्याला वझर म्हणतात, जिथे धबधबा आहे त्याला वझर म्हणतात, आणि आम्ही आता तिथेच जातोय. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला तोही वॉटरफॉल दाखवतो, तोही मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटेल तुम्हाला. आता तुम्ही आम्ही ज्या रस्त्याने जातोय त्या रस्त्याचा आनंद घ्या मित्रांनो. चला आता जाऊया तो वॉटरफॉल पाहायला. तर मित्रांनो, आम्ही चालतोय रस्त्याने, आणि हा जो रस्ता आहे तो बरोबर एकदम नदीच्या वरती आहे. म्हणजे जे आम्ही नदीत आंघोळ करतो खाली, ती बघ मित्रांनो, तिथे नदी दाखवतो. हे जे पाणी येत आहे नदीचं, इथे खाली आम्ही आंघोळ करतो आणि त्याच्यावरती रस्ता आहे, त्या रस्त्यावर आम्ही चालतोय सध्या. तर हे बघा मित्रांनो, रस्ता एकदम मस्तपैकी पायवाट आहे, म्हणजे गाड्या पण जातात इथून. पण हे इथं मस्त, इकडे काही जास्त काही डेव्हलपमेंट नाही आहे, फक्त कोकण म्हणजे निसर्गाचा आनंद आहे मित्रांनो. तर निसर्गाचा आनंद घ्या. हे बघा, हे बघा, इथं पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला, ते बघा तिकडून पाणी येते सरळ, दिसत नसेल जरा, दिसलं तर मित्रांनो बघा आपण वरती जातोय. हा मित्रांनो जो पाणी आहे, हे जे पाणी येतंय ते पाणी इथे वरूनच येतंय, कारण जिथे वरती तो वॉटरफॉल आहे त्याच्यावरती अजून एक गोगलपर्या म्हणून आहे, तिकडे वरती नदी आहे ती, तोही तिथूनच पाणी येतंय ते.
आणि विषय असा आहे की तो जो पाणी येतो तो तो वॉटरफॉल आहे, म्हणजे धबधबा आहे, त्या धबधब्यातच येऊन तो थांबतो पाणी आणि तिथून तो पाणी खाली पडतो आणि तो पाणी आपल्या इकडे खाली सरळ नदीला लागतो. तर त्या साईडला वरती आहे म्हणून मी तो गेल्या वेळेस म्हणत होतो तुम्हाला की उन्हाळ्यात जातो, कारण उन्हाळ्यात जरा बघण्यासारखं असतं, थंड वातावरण असतं. आता पण थंडच आहे, पण आता कसा पाऊस पडलाय ना म्हणून. तर चला मित्रांनो आता जाऊया, बघूया किती वेळ लागतो आपल्याला अजून जायला. चला तर मित्रांनो आता हे बघा आलो होतो, चालतोय रस्त्यानेच वॉटरफॉल जवळ जातोय आणि इथे खाली बाग दिसले. हे बघा मित्रांनो सुपारीची बाग आहे पूर्ण आणि त्याच्यात सिंचन चालू आहे, पाणी चालू आहे. केवढी आहे बाग बघा मित्रांनो, पूर्ण सुपारीची आहे. आणि त्या बाजूला तिकडे नारळाची आहे, म्हणजे त्याच्या खाली आमची नदी आणि ह्याच्या या बाजूला नदी. तर हे बघा. तर हे मित्रांनो तुम्हाला हे कोकणाचे जर व्ह्यू आवडत असतील आणि जर तुम्हाला हे आवडा बघायला आवडत असतील तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच कोकणातील चांगले चांगले एकदम नैसर्गिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्यासाठी मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता मी त्या पायवाटीवरच आहोत, जातोय. चला थोडासा आनंद घ्या तुम्ही रस्त्याचा, चला आम्हीही घेतो. तर मित्रांनो आम्ही आता आलोय वरती, पुढचा रस्ता सोडला आणि आता आलोय आणि इथे थोडीफार सावली आहे आणि ते बघा पाणी वाहतंय, तिथे आवाज येत असेल, एवढा खास दिसत नाही, माझा मोबाईलची क्वालिटी एवढी खास नाही. पण मित्रांनो हे व्ह्यू बघा, आंब्याची नारळाची झाडं आणि चिकूचं झाड आहे, पण इथे जे सावली आणि शांतता आहे मित्रांनो, इथे कोणच नाही, एकदम असं बघायला एवढं निवांत वाटतंय ना मित्रांनो. यासाठी कोकण हे देवाचं घर आणि स्वर्ग मानलं जातं यासाठीच मित्रांनो, कारण ही जी नॅचरॅलिटी आहे, नैसर्गिकपणा आहे जो कोकणातच असतो. तर यासाठी मित्रांनो नक्की लाईक करा. किती शांत वाटतंय बघा. जर तुम्हाला हा आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण आता वॉटरफॉल जवळ जातोयच, तर नक्की मित्रांनो आपल्या ब्लॉगसोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला तेही दाखवतोच. चला आता इथे पण नाही बघा, तुम्हाला चला बोललो आणि इथे बोललो, थांबा दोन मिनटं.
हे बघा, हा एक व्ह्यू बघा. इथे पण सुपारीच्या बागा आहेत, तिकडे वरती आंब्याच्या बागा आहेत आणि नारळाची झाड आहेत. तर मित्रांनो काय व्ह्यू आहे बघा एकदा. हा जो आनंद आहे तो मित्रांनो कोकणातच. आपण शहराकडे गेलात, पैशाच्या मागे धावलात, धावायला लागतं मित्रांनो, तेही असतंच, कारण पैशाशिवाय आता काय चालत नाही. पण जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर मित्रांनो कोकणच, कोकणाशिवाय दुसरा पर्याय नाही. किती कुठेही बाहेर गेलात तरी कोकण हे एक स्वर्गच मानलं जातं आणि ते लोक म्हणतात सुद्धा. तर चला मित्रांनो आता जातो इथे, आता थोड्या वेळाने धबधबा येईल. हा बघा इथे पाणी जातंय, चला वरती जाऊया आता. तर मित्रांनो आम्ही उतरलोय पाण्यामध्ये, वरती आता नदी सोडली आणि जो आपल्या खाली पाणी जातो नदीला तो पाणी इथून जातो मित्रांनो. हा बघा हा वरचा भाग, हा एक दुसरी इकडून नदी लागते आणि ही इकडून एक वरती एक नदी लागते, तिकडे वरती धबधबा आहे. आणि हे बघा पाणी किती निव्वळ आहे आणि एकदम शांत वाटतंय आणि झाड आहेत त्यामुळे एकदम असं सावली अशी वाटते बघायला मित्रांनो, खास एकदम. तर विषय असा आहे की आता वरती जातोय आणि मित्रांनो हे जे आनंद आहे ते मी माझ्यासोबत तुमच्यासोबतही शेअर करतोय, कारण याचा आनंद तुम्हालाही घ्यायला मिळेल. तर चला मित्रांनो आता वरती जातो, किती शांत वाटतंय बघा, चला. तर मित्रांनो आम्ही अजून इथेच आहोत, कारण त्या दोन नद्या लागतात, म्हणजे इथून वरती एक आणि त्या बाजून एक, त्या दोन नद्या लागतात आणि त्याच्या मध्ये जो मिलन होतोय तो पाणी आमच्या नदीला जातोय. तर मित्रांनो हा विषय जरा एकदम भारी वाटतो बघण्यासाठी, म्हणून मी इथं थांबलोय जरा. ते बघा, आणि तिकडे बागं वगैरे आहेत आंब्याची, आकाश एकदम क्लीन आहे पूर्ण, पाऊस काय सुरू नाही झालाय. जून लागला आजपासून मित्रांनो, आज एक जून आहे आणि आजपासून जून सुरू झाला. तर त्यासाठी आज म्हटलं मित्र आलाय, तो बोलला आज काय करण्यासारखं नाही, आंघोळी पण करायला पोरं नव्हती, म्हणून चल जरा बाजारात जाऊन या, तुझा प्लॅन पण होता तो गेल्या वेळेस झाला नाही तर आता जाऊया. तर चला मित्रांनो आता त्यासाठी चालू आहे आणि किती एकदम मस्त शांत वाटतंय बघा. तर चला आता आम्ही वरती जातो वरच्या भागाला, चला. तर मित्रांनो आम्ही आता चालतोय पाण्यातून सावकाश सावकाश, मला मोबाईलची भीती वाटते. आणि आता निघालोय वरती, दगड थोडे स सडसड म्हणजे वाळू आपला काय म्हणतात त्याला शेवाळ चढले म्हणून थोडे गिलगिलीत दगड, आणि जर पाय सारला तर मी पण जाईन आणि तो मोबाईल पण जाईन, मग आपल्याला वाटत नाही आपलं यूट्यूब चॅनल कुठे चालेल म्हणून. तर चला दाखवतो तुम्हाला, एकदम असं भारी व्ह्यू आहे, दाखवतो एक मिनटं, भीती वाटते. हे बघा हे दोघं जण चालतात पुढं आणि पाणी बघा कसं येतंय वरून एकदम मस्तपैकी. चला.
मित्रांनो, आता तुम्ही या पाण्याचा, या निसर्गाचा आनंद घेत चला, मी तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. तर मित्रांनो इथे थांबलोय, थोडासा फोटोशूट करतोय. आणि इथे बघा झाड पडले कोकमाचं खाली आलेत, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा, माझ्या मते झाड आहे ते छोटंसंच आहे आणि ते खाली वाकलंय, त्यामुळे ते कोकम आहेत. तर मित्रांनो कोकम बघा. चला आता थोडासा फोटोशूट करतो आणि मग वरच्या दिशेने निघतो. चला. तर मित्रांनो आम्ही चालतोय अजून मगापासून, आम्हाला पाऊण तास झाला चालून चालून. मजबूत गरम होतंय आणि एवढं गरम आता फील नाही होतंय मगाशी येत होतं तेवढ्या ह्याच्यात, कारण आता आम्ही पाण्यामध्ये आहोत. पाणी वगैरे चालतंय पाण्या वगैरे मधून, एवढं काय गरम होत नाही. तर मित्रांनो एकदम असं म्हणजे काय सांगू तुम्हाला, एकदम असं मन तृप्त होतं ना असं कोकणातल्या काय काय गोष्टी बघितल्यावर. तर चला हे तुम्हालाही दाखवते आणि तुमचंही मन तृप्त करतोय. तर मित्रांनो नक्की यासाठी लक्ष लाईक करा आपल्या चॅनलला, सॉरी <laughs> आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आता आलोय धबधब्याजवळ शेवटीला, मगापासून चालून चालून दाखवतो तुम्हाला. आता इथे हा थोडासा हे आहे, तिथून चढून गेलात की वरती धबधबा आहे. तर चला दाखवतो तुम्हाला एकदम. आ, आ, तर आता शेवटीला पोचलोय आणि आता एका दीड मिनिटं एक दोन मिनिटानंतर धबधबा येतोय. तर चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो धबधबा आलेला आहे जवळ आणि इथनं रस्ता काय दिसत नाही. रस्ता एक मिनिट मित्रांनो दाखवतो.
अ, रस्त्याच्या भटकंतीत आ, काट्या कुट्यांमधून घुसतोय मित्रांनो मी. अ, रस्ता काय भेटत नाही. हा रस्ता is very difficult. हो तर मित्रांनो रस्त्याच्या शोधात मी रुद्राक्ष बिर्जे. अ, एक मिनिट. तर मित्रांनो एवढा adventure करून एकदम असं धडपडत धडपडत वरती आलेला आहे आणि एकदम म्हणजे मन तृप्त करणारा असा आमचा वज्रामधला धबधबा दाखवतो तुम्हाला, एक hidden gem. मित्रांनो हा बघा किती सुंदर नजारा आहे, एकदम काय दिसतोय मित्रांनो इथून. आणि मी तिथून आलोय कसं तरी धडपडत तुमच्यासाठी. तो एक बारका खालीच आहे, आपण आला adventure करत. अं, खास तुमच्यासाठी मित्रांनो तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी कसं कसं करून आलोय आणि शेवटीला आपण धबधब्याजवळ पोचलोय. तर मित्रांनो किती शांतपण आहे बघा इथे. माझा आवाज एवढा काय खास येतच नाही, कारण धबधब्याजवळ धबधब्याचा आवाज खूप येतोय, त्यामुळे काय येत नसेल आवाज. आणि हा बघा मित्रांनो पाणी बघा तिथलं खालचं आणि वरचा धबधबा चेक करा एकदा. तर मित्रांनो या व्ह्यूसाठी नक्की लाईक झाला पाहिजे आणि मी जो adventure केलाय त्यासाठी मित्रांनो एक नक्की लाईक झाला पाहिजे. तर चला आता थोडा पुढे जातो आणि मग दाखवतो तुम्हाला अजून काय चांगलं वाटतंय का. म्हणजे तुम्हाला जर आवडलं तर मित्रांनो नक्की लाईक करा. चला पुढे जातो जरा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो शेवटीला आपण पोचलोय आपल्या वरती, म्हणजे नदी सोडली की वरती वज्रातला धबधबा म्हणून याला म्हणतात, एक hidden gem. तर तुम्हाला दाखवतो त्याचा व्ह्यू, एकदा चेक करा.
तर मित्रांनो शेवटीला आपण आलो आणि हे चेक करा एकदा किती मन शांत होतं इथे. आणि माझा आवाज जास्त येत नसेल कारण धबधब्याचा आवाज फुल आहे. आणि हे पाणी बघा मित्रांनो, एकदम निळं निळं क्षार पाणी आहे. यामध्ये एकदम क्लिअर दिसतंय मला, खालची दगडी दिसतात, एवढं पाणी क्लिअर आहे. आणि काय व्ह्यू आहे बघा मित्रांनो. यासाठी मित्रांनो खरोखर एक लाईक झालाच पाहिजे. तर एकदम असं एकदम असं आनंदित वाटतंय ना मित्रांनो, इथे आलोय. आणि ही जी इच्छा माझी होती ती पूर्ण झाली शेवटीला, कारण मी एक महिना झाला एक ट्राय करतो इथं वरती यायचा, पण आता शेवटीला ते पूर्ण झालंय. आणि मित्रांनो एकदा व्ह्यू चेक करा, मनाला लागलं मित्रांनो. आज तुम्हाला थोडासा इथला एक सिनेमॅटिक देतो, तो आनंद घ्या आणि मग आपण निघूया घरच्या दिशेने, कारण जरा भरपूर वेळ झाला आम्हाला यायला, एक दीड तास लागला यायला वरती. एकदा चेक करा व्ह्यू. तर मित्रांनो शेवटीला आपण आलो. आपण जो धबधबा बघायचा होता तो hidden gem तुम्हाला दाखवला, तुम्हाला आवडला असेल मला नक्की माहिती आहे, कारण मला तर एकदम खूप आवडला आहे, माझ्या मित्रांनाही आवडला आहे. तर एकदम hidden gem म्हणजे एकदम हिडन आहे, म्हणजे इथे कुठेच काय हे नाही, एकदम चालून एक दीड तास करून चालत यायला लागतो. तर मित्रांनो यासाठी या तुमच्यासाठी खास आलो आणि तुम्हाला हे दाखवलं. तर माझा आवाज येत असेल का नाही माहित नाही, कारण अं, धबधब्याचा आवाज फुल आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघाले घरी, कारण खूप उशीर झालाय, एक तीन साडेतीन वाजले असतील. तर आता जातोय घरी. तर व्हिडिओ हा इथेच एंड करूया, कारण अं, मला जायचे, कारण आता व्हिडिओ जमणार नाही. तर चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटतील तुम्हाला, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आता मी जातो घरी, भेटतो तुम्हाला अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. तर मित्रांनो सॉरी, ही डबल क्लिप करतोय मी, कारण अ, वरती धबधब्याजवळ माझा आवाज आला का नाही माहीत नाही मला, कारण अ, खूप आवाज होता. जरी आला असेल तर त्याच्यामध्ये काय काय शब्द चुकलेत, कारण मी जोरात बोमटून बोलत होतो, त्यासाठी सॉरी मित्रांनो. अ, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणातील. बाय.